जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. हाचि नेम. हाची माझा नेम, धरिला हा धंदा, यावरी गोविंदा भेट द्यावी. हाची माझा ध्यास सदा सर्व काळ, न्यावसासी मूळ येसी कधी. डोळियांची भूक पाहता श्रीमुख, आलिंगने सुख निवती भुजा. बहुचित्त ओढे तयाची ये सोयी, पुरला कै नवस नेणे. बहु बहु काळ झालो कासावीस, वाहिले बहुवस कलेवर. तुका म्हणे आता पाडावे हे ओझे, पांडुरंग माझे इयावरी. चित्तात हाची उद्योग धरला आहे. हे गोविंदा, मला भेट द्यावी, हाच माझा नेम आहे. तू मला न्यायला केव्हा येशील असा ध्यास मला लागला आहे. डोळ्याची भूक तुला पाहिले की निवळेल, आलिंगनाने सुख मिळेल, भुजा व दंड शांत होतील. माझ्या चित्ताने फार ओढ धरली आहे. ते नवस कधी पूर्ण होणार हे मला काही कळत नाही. ह्यासाठी माझा जीव कासावीस झाला आहे. एवढ्यासाठीच मी हा देह ठेवला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे पांडुरंगा, तुझ्याशिवाय माझा भार कोण पेलणार? जय जय राम कृष्ण हरी.